श्री गुरु हावगी स्वामी मंदिर सुवर्ण कलशारोहण सोहळा निमित्त 5051 शिवभक्तांचा भव्य परमरहस्य पारायण सोहळ्यास उद्यापासून प्रारंभ. रंभापुरी केदार व काशीपीठ जगद्गुरूंची विशेष उपस्थिती राहणार आहेत. गुरु हावगी स्वामी मंदिर सुवर्ण कलशारोहण सोहळा निमित्त 5051 शिवभक्तांचा भव्य ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळा आज सोमवार दिनांक मे 13 पासून प्रारंभ होत असून या भव्यदिव्य सोहळ्यास रंभापुरी पीठ जगद्गुरू, केदारपीठ जगद्गुरू व काशीपीठ जगद्गुरू यांची उपस्थिती राहणार आहे. श्री गुरु हावगी स्वामी मठाचे मठाधीश शिवाचार्य रत्न श. 108 सहस्त्रांश डॉ. शंभुलिंग शिवाचार्य महाराज यांचे नेतृत्वाखाली उदगीरचे आराध्य दैवत सद्गुरू श्री हावगी स्वामी महाराज मंदिरचा जीर्णोद्धार व मंदिराचा सुवर्ण कलशारोहण कार्यक्रम संपन्न होत आहे. श्री सद्गुरू हावगी स्वामी मंदिर सुवर्ण कलशारोहण सोहळा रविवार दिनांक 20 मे 2024 संपन्न होणार आहे.
सद्गुरू हावगी स्वामी महाराज की जय. श्री उदयगिरी निवासी सद्गुरू हावगी स्वामी नूतन मंदिर कट्टड समारंभ सुवर्ण कळसारोहण समारंभ कार्यक्रम आयोजित केलेली आहे. ते मे 20 तारीख सुवर्ण कळस समारंभ ठेवलेली आहे. त्यानिमित्त या येणाऱ्या 13 तारीखपासून 20 तारीखपर्यंत अखंड शिवनाम सप्ताह परमरहस्य पारायण कार्यक्रम ठेवलेली आहे. पारायण म्हणजे 5000 लोक भक्तगणाच्या लोकांच्या परमरहस्य पारायण होणार आहे. त्या पारायणमध्ये आमच्या उदगीर नगरी आणि सर्व या भागात सर्व वेगळ्या मोठ्या गावाचे सर्व भक्तगण येणार आहे. त्या कार्यक्रमावर 7 दिवस पूर्ण कार्यक्रम आहे. रोज पहाटे 8:30 वाजतापासून 11पर्यंत परमरहस्य पारायण 5000 लोकांतून होणार आहे. 11 ते 12पर्यंत महाराजचे आशीर्वचन होणार. 12 ते 2पर्यंत प्रसाद कार्यक्रम, त्या 2 3पर्यंत गाथा भजन, 4 वाजता 5पर्यंत आणि प्रवचन कार्यक्रम होणार. 5 ते 6पर्यंत रिंगण शिवपाठ, 7पर्यंत कार्यक्रम होणार आहे. रात्री 8:30 ते 10:30पर्यंत शिवकीर्तन कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व आमचे उदगीर नगरी आणि सर्व या भागात सर्व शिष्यगण सर्व भक्तगण भाग घ्यावा, प्रसादला या कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा. सर्व भागामध्ये कार्यक्रमामध्ये रोज 4 वाजता अनेक ज्ञानी लोकांचा व्याख्यान कार्यक्रम आहे आणि 28 तारीखला रक्तदान शिबिर आणि गरीब लोकांच्या आरोग्य शिबिर सर्व कार्यक्रम या कार्यक्रम ठेवलेली आहे. सर्वांना कार्यक्रमामध्ये येऊन आनंद घ्या. या शिवभक्ती कार्यक्रम सर्वांना भाग घ्या म्हणून सर्वांना आमंत्रण आहे.